डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये परभणी इथल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतला मृत्यू. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलिसांच्या मारहाणीत यांचा मृत्यू झाल्याचं म्हटलं जात होतं. या प्रकरणात औरंगाबाद खंडपीठाने मोठा निर्णय दिला. संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. हा खून खटला स्वतः प्रकाश आंबेडकर हे चालवत आहेत. सोमनाथ सूर्यवंशी नेमकं प्रकरण काय आहे हे आपण थोडंसं जाणून घेऊ. चार डिसेंबरला परभणी येथील जिल्हा कार्यालयासमोर काचेच्या पेटीत ठेवलेल्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना सोपान पवार या व्यक्तीने केली. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठा वाद झाला होता. पोलिसांनी हे प्रकरण थांबवून शांत केलं. अकरा डिसेंबर रोजी काही दलित संघटनांनी या घटनेच्या निषेधार्थ परभणी बंदची हाक दिली. परभणीत संपूर्ण वातावरण शांत होतं, मात्र काही वेळातच आंबेडकरी अनुयायांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक करीत जाळपोळ केली. या दंगल पेटली आणि पोलिसांनी या आंदोलकांना पळवून लावलं. दुसऱ्या दिवशी दंगल पेटवणाऱ्या चाळीस संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यात एल एल बीला शिकणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा देखील समावेश होता. सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याच्या चाळीस साथीदारांवर वेगवेगळ्या प्रकारचे पोलिसांनी गुन्हे दाखल केले. पोलिसांनी सोमनाथला आरोपी म्हणून सिद्ध करून त्याची कारागृहात रवानगी केली. त्यानंतर सोमनाथची प्रकृती गंभीर झाली. त्याला त्याचा कारागृहात मृत्यू झाला. डॉक्टरांनी सोमनाथला सायंकाळी सहा वाजता मृत घोषित केलं. सोमनाथचा मृत्यू मानसिक धक्क्यातून झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. मात्र सोमनाथसोबत अटक झालेल्या प्रेम सूर्यवंशीने म्हटलं की पोलिसांनी बारा डिसेंबरला सोमनाथला खूप मारहाण केली आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. सोमनाथच्या आईने तशी पोलिसात तक्रार केली होती की सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला आहे. या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी सोमनाथच्या कुटुंबियांनी केली आहे. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांना लक्ष द्यावं लागतंय, मात्र मुख्यमंत्री पोलिसांच्या बाजूने बोलत होते. वीस जानेवारीला केलेल्या विधानसभेच्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी पोलिसांची बाजू मांडली. स्पेशल विकाराच्या त्रासाने सोमनाथचा मृत्यू झाला असला असं सांगितलं होतं. परभणी मॅजिस्ट्रेटच्या ऑर्डरचा संदर्भ देत सोमनाथ सूर्यवंशीने स्वतः कबुली दिली होती की त्याला पोलिसांनी मारहाण केली नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सोमनाथचा मृत्यू हा शोषण विकाराने झाला ते अहवालात नमूद केलेलं आहे, असंही मुख्यमंत्री यांनी यावेळेस म्हणाले होते. मात्र शवविच्छेदनाचा अहवाल समोर आल्यानंतर पोलिसांच्या मारहाणीनेच सोमनाथचा मृत्यू झाला असल्याचा स्पष्ट झालं आहे. घाटे रुग्णालयाचा अहवाल समोर असताना मुख्यमंत्र्यांनी पोलिसांचा बचाव करीत विधानसभेत खोटी माहिती दिली होती. त्यानंतर मार्चमध्ये न्यायदंड अधिकाऱ्यांचा चारशे एक्कावन्न पानांचा अहवाल राज्य माहिती अधिकाऱ्यांसमोर सादर करण्यात आला होता. त्यामध्ये सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीतच झाला असल्याचं स्पष्ट झालं होतं आणि बहात्तर पोलिसांना यासाठी जबाबदार धरण्यात आलं होतं.
या अहवालानुसार नवनगुंडा पोलीस ठाण्यात एका तीन अधिकाऱ्याला, दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केलं गेलं. मात्र बाकीच्या पोलिसांच्या चौकशीची मागणी सोमनाथच्या आईने केली. त्यानंतर सी आय डीच्या एका समितीची स्थापना करण्यात आली. सी आय डी समिती सरकारच्या देखरेखीने या घटनेचा तपास करत असताना सोमनाथच्या आईने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि सरकारच्या विरोधात खटला दाखल केला. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूने हा खटला चालवला. आंबेडकरांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिलेल्या काही गोष्टींमुळे सोमनाथच्या मृत्यूचे दोषी हे सरकार आहे आणि सी आय डी ही सरकारच्या देखरेखीखाली काम करते. अशावेळी सी आय डीची चौकशी पक्षपाती असू शकते. सोमनाथचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्यामुळे एकशे शहाण्णवनुसार या प्रकरणाची चौकशी आणि न्यायालयाच्या देखरेखीत व्हावी अशी त्यांनी मागणी केली होती. आंबेडकरांनी यावेळी सी आय डीच्या वर चौकशीवर संशय व्यक्त केला होता. कोठडीत झालेल्या प्रकरणाची चौकशी ही न्यायदंडाधिकारी यांच्या मार्फतच केली जाते, मात्र त्यांच्यामुळे कोणतीही कारवाई करण्याचा अधिकार त्यांच्याकडे नसतो. त्यामुळे न्यायालयाने या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्वतंत्र एस आय टीची स्थापना केली. न्यायालयाने सुनावणीमध्ये पोलीस उपअधीक्षक पदाच्या अधिकाऱ्यांची एस आय टी स्थापना करून त्यांच्याकडे हे प्रकरण सोपवले आणि न्यायालयाने सांगितलं होतं की पोलिसांवर आठ दिवसांच्या आत पुणे गुन्हे दाखल करण्याचे उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आदेश दिले. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार परभणीच्या नवामुंडा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. जयाबाई सूर्यवंशी यांच्या अर्जावरून हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र हे गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेले आहेत आणि हा सगळा घटक हा या संदर्भ नाशिक येथे वंचित बहुजन कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांची परभणी पोलिसांनी हत्या केली. कोणत्याही प्रकारचा हत्येचा गुन्हा पोलीस प्रशासन नोंदवून घेत नव्हते. या पोलीस प्रशासन आणि सरकारच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्ट येथे जाऊन पिटिशन दाखल केली. त्यामध्ये हायकोर्ट यांनी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यास सांगितलं. मात्र हे फडणवीस सरकार सुप्रीम कोर्टात गेले. तेथे बाळासाहेबांनी सरकारच्या विरोधात पिटिशन दाखल करून सुप्रीम कोर्टानेही गोळीबाराचा हत्येचा गुन्हा नोंदवण्यास सांगितले आणि हा बाळासाहेबांचा विजय, कायद्याचा विजय झाल्याने नाशिक शहरात उर्मिलाताई गायकवाड, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी यांच्या नेतृत्वाखाली एक ज्येष्ठ नेते संजयजी साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र महासचिव वामनदादा गायकवाड, बाळासाहेब शिंदे, दीपचंद दोंदे, चेतन गांगुर्डे, संदीप काकळीज, रवी पगारे, एन के पंडित, मधुकर बागुल, विनय कटारे, मारुती घोडेराव, दीपक भंडारी, दिनेश साळवे, जितेश शार्दूल, धम्मपाल वावळे, विशाल भवर, सुरेश उबाळे, सो शोभा मोरे, रंजना साबळे, सीमा गायकवाड, अर्चना गायकवाड, पल्लवी इंगळे इतर असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नाशिक जिल्ह्यातर्फे बाळासाहेब आंबेडकरांचा अभिनंदनाचा ठराव पास करण्यासाठी या ठिकाणी बैठक आणि मेळावा भरवलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशीवर जो अन्याय झाला त्यासाठी त्यांनी कोर्ट कचेऱ्या सगळ्या पायऱ्या झिजवल्या आणि शेवटी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळवून दिलेला. या सरकारने सोमनाथ सूर्यवंशी हा पोलिसांच्या मारहाणीत गेलेला नसून त्याला अटॅक आला. मला मोठं खेदानं म्हणावं असं वाटतं या सरकारला आणि या मूर्ख लोकांना की तीस पस्तीस वर्षाचा तरुण बा वकिली व्यवसाय करणारा, शरीराने धडधाकट असलेला मनुष्य हा हार्ट अटॅकने कधी मरून जाऊ शकतो का? त्याला हार्ट अटॅक येतो का? अशा प्रकारची कुठली याच्या अगोदरची त्याचा इतिहास नाही आहे, त्याचा अजिबात असा इतिहास नाही नसताना सुद्धा या सरकारनं असा ठपका ठेवला का तो पोलिसाच्या मारहाणीत गेलेला नसून तो हार्ट अटॅकने गेलेला. मी ह्या वक्तव्य करणाऱ्या पोलिसांचा आणि या मुख्यमंत्र्याचा निषेध करतो आणि बाळासाहेब आंबेडकरांचं नाशिक जिल्ह्यातर्फे पुन्हा एकदा आणि त्यांच्या कुटुंबातर्फे शेवटपर्यंत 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 हा लढा लढला याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
आज संभाजी भिडे संभाजी भिडे उर्फ.
या ठिकाणी संभाजी भिडे आलेला आहे. देशामध्ये जी प्रतिगामी शक्ती आहे ना, त्या प्रतिगामी शक्तीच्या पाठीमागच हे सरकार सुद्धा आहे. आणि जे नाही भिडेचे वेगवेगळ्या ठिकाणी सभा आणि कार्यक्रम होतात ना, ह्या बीजेपीच्या सरकारच्या पाठिंब्यानेच होत होतात. नव्हे या देशातलं आणि या महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न यांचा आहे आणि असं वातावरण बिघडूनच हे सत्तेवर आलेले आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना सत्तेवर जायचं आहे, म्हणून इथली प्रतिगाम्यांनी वातावरण बिघडण्यासाठी संभाजी सारखा माणूस हाताशी धरून वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेण्याचा प्रयत्न चालवला आहे. आम्ही जर या वंचित बहुजन समाजाच्या वतीने, संघटनेच्या वतीने आणि या समाजाच्या वतीने जर आमच्या बहुजन समाजावर त्यांनी काही विचित्र काही वक्तव्य केलं तर त्याचा आम्ही निषेध करू. उद्यापासून जर आम्ही पेपर पाहू, त्याच्यावर काय वक्तव्य करतो त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवू. अशा पद्धतीनं त्यांनी इथलं वातावरण जर बिघडवायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याचा पाठलाग करू आणि तो जिथं असेल तिथं त्याला धरून ठोकल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन आघाडी सक्षम पक्ष आहे, जो समाजावर अन्याय करेल, समाजाविरुद्ध काही बोलल त्याचा आवाज उठवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा सक्षम असेल. धन्यवाद.
परभणी येथे झालेल्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना आरोपी करून तो त्याचा मृत्यू पोलीस कोठडीमध्ये श्वसनाच्या विकारानं झाला असं मुख्यमंत्र्यांचं निवेदन विधानसभेत होतं.
त्यानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर त्यांचा मृत्यू हा मारहाणीच झालेला आहे आणि याचाच आधार घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी राज्य शासनाच्या त्या लोकांवर गुन्हे दाखल होते त्यासाठी हायकोर्टमध्ये दावा दाखल केला, त्याचाही निकाल आपल्या बाजूने आला. नंतर महाराष्ट्र शासन सुप्रीम कोर्टात अपिलामध्ये गेलं, त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी बाजू मांडली, त्याचाही निकाल आपल्या बाजूला येऊन त्या त्या संबंधित लोकांवर गुन्हे दाखल करावे हा आम्ही आमचा विजय समजून त्यांचा त्यासाठी आज बाळासाहेब आंबेडकरांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याबद्दल बाळासाहेब आंबेडकरांचं अभिनंदन. तसंच एक निषेधही करायसाठी आम्ही एक जमलेलो आहोत की आज नाशिकमध्ये एका विषारी नागाची एंट्री झालेली आहे. तो विषारी नाग आज नाशिकमध्ये येऊन विषमतेचं बीज पेरणार आहे, विषमतेचं विष पेरणार आहे. जर त्या माणसानं जर विषमतेचं बीज या नाशकात पेरलं तर आमचं प्रशासनाला म्हणणं आहे की याला आवरा, अन्यथा याच्या तोंडाला कुलूप वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते लावतील. त्याला संगीत संविधानानं बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, परंतु समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं जर काम तो मनोहर कुलकर्णी करणार असेल तर त्याला वंचित बहुजन आघाडीचे लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याचाही आज आम्ही निषेध या ठिकाणी करीत आहोत. धन्यवाद.
अ, सुजाता आंबेडकर आणि अ, अंजलीताई आज अ, दिवस काल दिवसभर अ, पोलीस स्टेशनला होत्या, गुन्हा दाखल झाला नाही.
काल काल प्रश्न असा आहे की त्या पुण्याच्या तीन मुलींना ही ही जी कहाणी आहे, छत्रपती संभाजीनगरच्या एका विवाहित स्त्री ही रागानं आपल्या घरातून निघून आलेली होती. तिचा काही झगडा झालेला असो तिला माहिती, परंतु तिचा सासरा पुण्यामध्ये येऊन त्या स्त्रीचा तपास करायला लागला. काही पोलीस त्यांनी आणले होते तिथले, कोणतीही गुन्हा दाखल न करता त्यांनी ते पोलीस आणले आणि ती महिला ज्यावेळेस पुण्यात आली ती एका छात्रालयामध्ये गेली, तिथं तिचं ॲडमिशन तिने केलं, परंतु प्रोसेसमुळं तिला दुसऱ्या दिवशी त्या छात्रालयामध्ये बोलवण्यात आलं. म्हणून ती तिच्या ओळखीची काही मुली त्या ठिकाणी एक रूममध्ये रूम पार्टनर मधून राहत होत्या, त्या ठिकाणी जाऊन तिने रात्र तेथे काढली आणि दुसऱ्या दिवशी ती तिच्या छात त्या छात्रालयात गेली. परंतु हा तिचा सासरा त्या ठिकाणी त्या तीन मुलींकडं त्यांनी मोबाईलवरचं सर्व ट्रॅक केलं आणि त्या ठिकाणी जाऊन तिचा शोध घेतला. त्या मुलींनी सांगितलं ती आमच्याकडे रात्रभर गेली, परंतु या लोकांनी त्या मुलींना एवढं टॉर्चर केलं की पुण्यातल्या तीन पोलीस स्टेशनमध्ये त्यांना नेलं. तीन पोलीस स्टेशनमध्ये ज्या रूममध्ये सी सी टी व्ही नसतो तो टॉर्चर रूम, त्या टॉर्चर रूममध्ये या महिलांना नेऊन त्यांना त्रास दिला. आता शेवटी झाला असं की त्या महिला त्या मुली आयुक्ताकडे गेल्या की याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, त्यांचा साधा एफ आय आर सुद्धा दाखल झाला नव्हता. बाळासाहेब आंबेडकरांनी फोन केला तिथल्या पोलीस स्टेशनला, तिथे बाळासाहेबांना उत्तरात दिलं की एकदा एफ आय आर झाल्यावर मग काय होत नाही. बाळासाहेब म्हणे तुम्ही कायदा मला शिकू नका, एफ आय आर दाखल झाल्यावर तुम्ही चौकशी करू शकता. त्याप्रमाणे तो एफ आय आर दाखल झाला आणि आमची माऊली अंजलीताई आंबेडकर व दादा सुजाता आंबेडकर हे स्वतः पुण्यात आले आणि तिथल्या सीपीला भेटून यांच्यावर ॲट्रॉसिटीची गुन्हा दाखल करावा, त्या मुलींना न्याय मिळावा या म्हणजे एवढं तत्परपणा आमच्या आंबेडकर कुटुंबातील लोक हे घेत आहेत. दुसरी लोक ए सी कॅबिनमध्ये बसून फोन करून सांगत असतील, तसं बाळासाहेबाचं नाही. बाळासाहेब अशा वेळेस स्वतः उभे राहतात. तुझ्या दादा स्वतः आले, अंजली ताई आल्या. अशी ती घट त्या घटनेचाही आज आम्ही वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध करतो.
अजून गुन्हा दाखल झाला नाही,
एफ I R झाली,
गुन्हा दाखल नाही झाला अजून, अजून ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल नाही झाला.
चालू आहे, चालू आहे.
काय भूमिका असणार आहे?
त्याचा तपास आहे. बघा, ॲट्रॉसिटीच्या बाबत आता विषय असा आहे की ॲट्रॉसिटीच्या तीन प्रकारामध्ये ॲट्रॉसिटी दाखल होती.
अरे बाई, तुला आंबेडकरांचा पुतळा समजतो का?
ते कोणत्या प्रकारात बसतो, त्याच्यात एक मातंग समाजाची मुलगी आहे त्या तीनमध्ये, तर ते आता चौकशी होऊन तो त्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होणार आणि नाही झाला तर पुन्हा त्या पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन होणार.
आंबेडकरांचा पुतळा.
आंदोलन झालं आज, काय भूमिका आहे वंचित बहुजन आघाडीची?
अ, वंचित बहुजन आघाडीचं जे आंदोलन झालं त्याचा अ, जो बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून दिला त्याच्यासाठी अ, सर्वप्रथम आम्ही साहेबांचे अभिनंदन आणि आभार मानतो. तर वंचित बहुजन आघाडीचे साहेब आमचे वंचितांसाठी सतत लढत असतात आणि न्यायालयीन असो, रस्त्यावरची लढाई असो, साहेब प्रामाणिकपणे लढा देत असतात. तसेच अ, आज नाशिकमध्ये मनोहर भिडे नावाचा जो आंबा आंबा खाऊन आंब्याची पैदास जी आज या नाशिकमध्ये आलेली आहे त्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. कारण की हा अ, जो भिडे आहे हा इतका नीच आणि हरामखोर माणूस आहे की तो महिलांवरती टीका करतो आणि जागोजागी जाऊन तो अ, कुठल्या तरी संघटनेच्या माध्यमातून तो अशा सभा घेऊन स दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करत असतो. याचा या देशाला कुठलाही फायदा नसताना इथलं प्रशासन त्याला डोक्यावर घेतं आणि अशा नीच हरामखोराला प्रत्येक टायमाला हे प्रशासन त्याला सपोर्ट करतं आणि त्यांना अ, सहानुभूती देऊन त्यांना इथं मोठं करण्याचं काम करतो. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्याचा नाशिक जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच जो पुण्यामध्ये कोथरूडमध्ये ज्या तीन महिला आहे त्याच्यावरती जर पोलीस स्टेशनमध्ये जर आज महिला सुरक्षित नसेल तर त्या पोलीस स्टेशनचा पण आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आणि ज्या पीडित महिला आहे त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा. तसे आमच्या माई, आमच्या अंजलीताई आंबेडकर असतील, सुजयदादा असतील आणि आमचे साहेब असतील, सतत वंचितांसाठी महिलांसाठी रस्त्यावर उतरून रात्री पण ते दिवस रात्र एकत्र करून पोलिसांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्या महिलांना न्याय कसा मिळेल याचं ते बघत होते. आणि आम्ही आज या नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्या पूर्ण पोलीस प्रशासनाचा सुद्धा निषेध करतो आणि पीडित महिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो.
भाऊ, आज आंदोलन केलं तुम्ही, काय अ,
आज या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबद्दल या ठिकाणी जो कार्यक्रम आमच्या उर्मिलाताई गायकवाड यांनी घेतला होता, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे वामनदादा गायकवाड, बाळासाहेब शिंदे, चेतन गांगुर्डे, त्यानंतर आमचे संदीप भाऊ काकळी आणि वंचितचे सर्व पदाधिकारी साबळेबाईपासून तर मोरेताईपर्यंत तर सगळे. आज हा कार्यक्रम बाळासाहेब आंबेडकर हे केस हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत जिंकले. ज्या महाराष्ट्र शासनाने ठरवलं होतं हे या सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये मारणे मारलेलं नाही, याला अटॅक आला आणि हा गेला. ही केस बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या आईच्या म्हणण्यावर लढले आणि हे ह्या केसचा पुरेपुरा फायदा बाळासाहेबांनी एकदम चांगल्या पद्धतीने केला. त्याच्या आईला पाच लाख रुपये देऊ शकत होते, दहा लाख देऊ शकत होते, तिने एक पै घेतली नाही. बाळासाहेब माझा मुलगा आहे आणि त्या मुलाच्या नात्याने बाळासाहेबाला बाळासाहेब तुम्ही जे कराल ते. बाळासाहेब दोन्ही केसेस जिंकल्या. शेवटी पोलिसांवर केसेस दाखल करायला लावले. आणि आमचा दुसरा हेतू आमचा हेतू फक्त हाच होता का सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय भेटावा. तो न्याय बाळासाहेबांनी आमचा जिंकून घेतला. आणि दुसरी बात अशी, या ठिकाणी नाशिकमध्ये डोके फिरवू आंब्याची पैदास किडे पडेल असा एक माणूस आला या नाशिकमध्ये, का ज्याच्यापासून या नाशिक शहरामध्ये या जिल्ह्याचं महाराष्ट्राचं वातावरण खराब होईल. ह्याला त्याला तुरंत या ठिकाणी जे काय बोलतोय त्याला त्याला बंद करावा. जे बोलतोय शब्द तोंडातले जे पोलीस डिपार्टमेंटचे बंद करा, तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. आणि हे सगळं सगळं जबाबदार पोलीस डिपार्टमेंट राहते, याची नोंद घ्यावी.